काही वाज आपण जनसंवाद कार्यक्रमाला उपस्थित राहून नागरिकांचे प्रश्न ऐकून घेतले समस्या ऐकून घेताल काय सांगाल त्याच्याबद्दल आज एवढा धोधो पाऊस पडताना देखील जवळजवळ सव्वाशे ते दीडशे नागरिक जे आहेत ते या जनसंवादाला आले होते अगदी नोकर भरती जी महापालिकेमध्ये आहे निरनिराळ्या भागामध्ये किंवा सफाई कामगारांचा वारसा हक्काचा आहे प्रसाविका ज्या आरोग्य खात्यामध्ये काम करणारे आहेत निरनिराळ्या ठिकाणी जे ऑपरेटर्स काम करणारे आहेत अशा अनेक जणांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्या घेऊन लोक आले होते काही पुनर्वसनाच्या फसवणुकीच्या केसेस होत्या काही पोलीस स्टेशनच्या संबंधी होत्या आणि सर्व भागामधनं या लोकांना न्याय देण्याचं काम आम्ही आता गेली सहा महिने हा जनसंवाद कार्यक्रम करतोय बऱ्याच प्रमाणामध्ये त्यांचे प्रश्न देखील ऑन दी स्पॉट त्यां संबंधितांशी बोलल्यामुळे आणि त्याचा फॉलोअप देखील करत असल्यामुळे सुटतात आणि केवळ ठाण्यातूनच नाही तर ठाण्याच्या बाहेरून देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये त्यामुळे लोक येतात आमचं हे काम आहे रामभाऊ महागींच्यापासून हे काम जे आहे ते आम्ही करत आलेले आहोत आणि त्यांचाच हो, आदर्श डोळ्यासमोर ठेवून हा जनसंवादाचा कार्यक्रम हा पुढच्या का भागा पुढच्या काळामध्ये देखील चालू राहणार या कार्यक्रमामध्ये पाण्याच्या समस्यांचे विषयही आपल्याला पाण्याच्या जवळजवळ पाच विभागामधनं समस्या आल्या आणि दर सोमवार शुक्रवार पाण्याच्या संबंधामध्ये आम्ही निरनिळ्या भागातल्या समस्या सोडवत असतो अनेकांच्या समस्या सुटलेल्या देखील आहेत पण या पाचही विभागाच्या समस्यांच्या करता आता बुधवारी संबंधित अधिकारी का का त्या त्या भागामधले तिकडे भेट देतील आणि काय नेमकं तिथे अडचण निर्माण झालेली आहे का पाणी पोचत नाही आहे किंवा फोर्स नाही आहे काही गडबड आहे त्या वाहिनीमध्ये हे प्रत्यक्ष तपासणी करून आणि मग शुक्रवारी सांगती। ते सांगतील आणि मला वाटते अशा पद्धतीनेच सहकार्यातून समन्वयातून आणि वेळ पडली तर संघर्षातून जनतेचे प्रश्न सोडवणं हा आमचा मुख्य अजेंडा असतात असंवाद कार्यक्रम सुरू झाल्यापासून मला सांगायला आनंद वाटतो समाधान वाटतं की फॉलोअप केला तर प्रश्न सुटत असतात आणि पन्नास टक्क्यापेक्षा जास्ती लोकांचे विषय जे आहेत ते आत्तापर्यंत कंप्लीट मार्गी लागलेले आहेत मला वाटतं म्हणूनच एक दुसऱ्याला सांगितलं जातं आणि त्याच्यामुळे तर मुंबईचीही काही वेळेला लोकं येतात या सगळ्या ग्रामीण भागातलेही लोक येतात आणि खरं म्हणजे हेच एक समाधान आहे की त्याचा सातत्याने फॉलोअप करणं जे अधिकारी अयोग्य पद्धतीने त्या ते ठिकाणी त्यांच्याकडे दुर्लक्ष करतात त्यांना ठिकाणावर आणणं आणि योग्य पद्धतीने त्यांच्याकडनं न्यायाने काम करून घेणं मला वाटते शेवटी लोकांचे प्रश्न सुटणं महत्त्वाचं आहे सामान्य माणसाचे प्रश्न हे छोटे आहे परंतु त्याच्या दृष्टीने हे फार मोठे आहेत आणि त्याच्यामुळे छोटे छोटे प्रश्न देखील त्याला फार महत्त्वाचे वाटत असतात आणि ते पुढच्या काळामध्ये देखील उरलेले जे आहेत ते फॉलोअपच्या माध्यमातून सुटत राहणार आहेत याचा मला विश्वास आहे आणि जनतेला घेऊनच लोकसहभाग लोक चळवळ आणि लोककल्याण या त्रिसूत्रीवर आधारितच आम्ही हे काम जे आहे ते पुढच्या काळात देखील करत राहू